नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सुप्रीमो राज ठाकरे 15 दिवसांपूर्वी दिल्लीत जाऊन भाजपचे हायकमांड अमित शाह यांना भेटले. म्हणजे राज ठाकरे आणि त्यांची मनसे महायुतीत येणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली. राज ठाकरे दिल्लीहून परत आले, त्यानंतर ते देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांची भेटी झाली. याला आता 2 आठवडे उलटून गेले. निवडणुकीचा पहिला टप्पा आता जवळ येतोय, परंतु पुढं काही हालचाल नाही. त्यामुळे महायुतीमध्येच अशी चर्चा सुरू आहे की नेमकं घोडं अडलं कुठं? राज की बात, राज की बात कहाँ गई? कुठं अडलंय? म्हणजे राज ठाकरे अमित शहापर्यंत पोहोचले, याचा अर्थ अमित शहासोबत काय बोलायचं, अमित शहानी कसा रिस्पॉन्स द्यायचा, हे सारं आधीच ठरलं असणार. प्राथमिक बोलणी, प्राथमिक पार्श्वभूमी फडणवीस यांनी तयार करून दिलेली असणार. म्हणजे वरती हायकमांडला एक ब्रीफ झालेलं असणार की बाबा असा मामला आहे आणि राज ठाकरेंना घेतलं तर एवढा आपला फायदा होऊ शकतो लोकसभा निवडणुकीत. हे सर्व बॅकग्राऊंड तयार झालेलं असणार. म्हणजे फक्त भेट होणं महत्त्वाचं होतं, भेट झाली, पण पुढं काय, पुढं काही होत नाही. त्यामुळे मनसेमध्येही म्हणजे मनसे सैनिकामध्येही अस्वस्थता आहे की नेमकं आता काय कुठं थांबलं आहे. आणि महायुतीत तिसरा पार्टनर येतोय, 2 आहेत आधीचे, म्हणजे शिंदे गट आहे, नंतर अजितदादा आहेत, महादेव जानकर आलेत आहेत, म्हणजे जानकर आधीपासून आहेत. आता एक चौथा पार्टनर आहे राज ठाकरे. आणि पार्टनरचं येणं का थांबलं आहे, मुहूर्त का लागत नाही आहे? आता प्रश्न हा आहे की राज ठाकरे येणार तर रिकाम्या हाताने येणार नाहीत, ते काही जागा मागतील लोकसभेच्या. त्या 3 जागा त्यांनी मागितल्या होत्या अशी मध्यंतरी चर्चा होती. त्यातली एक शिर्डीची जागा तर आता शिंदे गटाने घेतली आहे, सदाशिव लोखंडे तिथे. दुसरं नाशिकचं आहे, त्या नाशिकवर मारामारी सुरू झाली आहे, तिथे दादा गट मागतोय. छगन भुजबळाचे नाव आता पुढं आलं आहे नाशिकसाठी. त्यामुळे नाशिक आता वादग्रस्त झालं आहे. आता उरलं एकच दक्षिण मुंबई आहे, पण दक्षिण मुंबईसाठी शिंदे गट आणि भाजप यांच्यातच मारामारी आहे. आता हे सर्व तंटे बिखे बखेडे हे मिटेपर्यंत काही खरं नाही.
देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा चाणक्य ही पूर्ण केस हाताळतो आहे राज ठाकरेंची. ते Raj Thackeray handle with care अशी केस आहे. राज ठाकरेंना सांभाळणं म्हणजे अवघड काम आहे. प्रकाश आंबेडकर आणि राज ठाकरे हे दोन नेते असे आहे महाराष्ट्रात, यांना सांभाळणं झेलणं फार अवघड काम आहे. ते फार नाजूकपणे हाताळावं लागतं. तर देवेंद्र फडणवीस त्या कलेत पारंगत आहेत. त्यामुळे माझा अंदाज असा आहे की हे सर्व जागा वाटपाचा जो तिढा आहे सध्या तो पूर्ण संपत नाही आणि राज ठाकरेंना जेवढं द्यायचं, ज्या जागा द्यायच्या त्या वेगळ्या आपण काढून ठेवत नाही तोपर्यंत देवेंद्र फडणवीस पुढे जाणार नाहीत. तर तसंही मुंबईच्या निवडणुका शेवटच्या टप्प्यात आहेत, त्यामुळे घाईचा असा प्रश्न नाही. तरी घाई म्हणजे एकूण वातावरण निर्मितीच्या हिशोबाने भाजप आणि राज ठाकरे दोघांनाही घाई करावी लागेल. म्हणजे कारण शेवटी एक वातावरण निर्मिती फार महत्त्वाचा प्रश्न येतो. राज ठाकरेंना घ्यायचं म्हणजे आता परप्रांतीय विरुद्ध परप्रांतीयाबद्दल राज ठाकरेंच्या काय भूमिका आधी होत्या आणि आता काय भूमिका आहेत याचाही निपटारा आधी करून घ्यावा लागेल. स्पष्टीकरण सर्व खुलासे आधी करून घ्यावे लागते. आता त्यांनी राज ठाकरेंनी हिंदुत्वाची का भूमिका घेतली आहे, भोंगे वगैरे सर्व हे सर्व आधीच स्पष्टीकरण करून पुढे मैत्रीचा हात पुढे जाहीर करावा लागेल, त्यासाठी वेळ लागेल. म्हणून हे थांबला आहे मुहूर्त. म्हणजे राज ठाकरेंचं आता त्यांना देण्यासाठी एखाद दुसरी जागा सुटते का हेही पाहिलं पाहिजे, कारण ते अवघड आहे सर्व या. आणि एखादी जागा दिली आपण राज ठाकरेंना तर राज ठाकरेंचं एका जागेवर समाधान होईल का? असंही होऊ शकते की त्यांना सध्या एक जागा द्यायची, नंतर विधानसभेत बऱ्यापैकी जागा देऊ असं आश्वासन द्यायचं. राजकारण हा शेवटी टाइमपासचाच विषय आहे. तर प्रश्न हा एक, राज ठाकरे तोपर्यंत थांबतील का? कॉमेंट करा. नमस्कार.